यंदा 18 ऑक्टोबर 2025ला आलेली आहे धनत्रयोदशी, ज्याला Dhanteras म्हटलं जातं. आता या धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा नक्की किती वाजता करायची, पूजा कशी करायची, पूजेमध्ये कुठलं साहित्य वापरायचं आणि कोणकोणत्या देवतांची पूजा करायची, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण पूजा करून दाखवणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी बघूया की धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे. 18 ऑक्टोबरला त्रयोदशी तिथी दुपारी 12:18 सुरू होईल आणि तिथीची समाप्ती होईल 19 ऑक्टोबरला दुपारी 1:51. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त असणार आहे संध्याकाळी 7:15 ते 8:19. लक्षात घ्या, पूजेचा शुभमुहूर्त संध्याकाळचा आहे 7:15 ते 8:19. त्याचबरोबर यमदीपदान जे केलं जातं धनत्रयोदशीला, खास करून यमदीपदान केलं जातं, ते यमदीपदान प्रदोष काळामध्ये केलं जातं. आता प्रदोष काळ असणारे संध्याकाळी 5:48 ते रात्री 8:19, म्हणजे दक्षिण दिशेला यमासाठी जो दिवा लावला जातो तो या वेळामध्ये लावायचा आहे. आता वळूया संपूर्ण पूजाविधीकडे की पूजा कशी करायची. आयुर्वेदाचे देवता धन्वंतरींची पूजा केली जाते. बऱ्याच घरांमध्ये या दिवशी लक्ष्मीपूजनही केलं जातं. चला तर मग बघूया दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरींची पूजा कशी करायची. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धनत्रयोदशीला धन्वंतरींची पूजा करण्यासाठी चौरंग मांडावा, त्यावर लाल वस्त्र टाकून घ्यावे. त्यानंतर कलशाची स्थापना करावी. या कलशामध्ये पाणी भरून घेतल्यानंतर त्यात सुपारी, एक फूल, हळदी कुंकू अक्षदा टाकाव्या आणि त्यानंतर विड्याच्या पानांवर एक नारळ ठेवावं. कलश स्थापन झाल्यानंतर धन्वंतरींची मूर्ती किंवा तुमच्या घरात धन्वंतरींचा फोटो असेल तर तो फोटो घ्यावा आणि त्या फोटोचीही स्थापना करावी. फोटो ठेवण्याआधी खाली स्वस्तिक काढून घ्यावं आणि त्या स्वस्तिकावरच धन्वंतरींची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. आता पूजेची सुरुवात गणेश पूजनाने करावे. एक सुपारी घ्यावी, ती सुपारी गणपती म्हणून स्थापन करावी. त्यासाठी त्या सुपारीला आधी शुद्ध पाण्याने अभिषेक घालावा, त्याचबरोबर दुधाने अभिषेक घालावा. हळदी कुंकू तसंच फुलं या सगळ्यांनी अभिषेक घालून गणरायाची पूजा करावी. गणपतीची मूर्ती विड्याच्या पानांवर स्थापित करावी.
त्यानंतर त्या गणपतीला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करावं. गणरायाची मनोभावे प्रार्थना करावी. आता या पूजेमध्ये आणखीन एक गोष्ट ठेवली जाते आणि ती म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो. धनत्रयोदशीच्या दिवशी अनेक घरांमधून लक्ष्मीपूजनही केलं जातं. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्तीही नसेल, फोटोही नसेल तर तुम्ही एक सुपारी घेऊ शकता आणि ती सुपारीच माता लक्ष्मी म्हणून स्थापित करू शकता. त्यासाठी 2 विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्याच्यावर अक्षदा टाकलेल्या आहेत. आता या लक्ष्मीरूपी सुपारीला सुद्धा आपण अभिषेक करणार आहोत. शुद्ध पाण्याने अभिषेक घालणार आहोत, दुधाने अभिषेक घालणार आहोत, त्यानंतर कुंकू आणि फुलांनीही अभिषेक घालणार आहोत. या प्रकारे आपण लक्ष्मी मातेला अभिषेक घातल्यानंतर तिचीही स्थापना करणार आहोत. हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल लक्ष्मी मातेला अर्पण करणार आहोत. आता धन्वंतरींच्या पूजेकडे वळूया. धन्वंतरींची पूजा करण्यासाठी आपण एक फूल घेतलंय, त्या फुलाने प्रोक्षण करणार आहोत, म्हणजे शुद्ध पाणी फोटोवर शिंपडणार आहोत. त्याप्रमाणे आता दुधाने अभिषेक करणार आहोत, म्हणजे थोडंसं दूध शिंपडणार आहोत. त्यानंतर फोटो स्वच्छ पुसून घेणार आहोत. आता धन्वंतरींना हळदी, कुंकू, अष्टगंध हे सगळं अर्पण करणार आहोत. फुलं वाहणार आहोत. या प्रकारे पंचोपचारे धन्वंतरींची पूजा पूर्ण होणार आहे. धनत्रयोदशीच्या पूजेमधलं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी धान्याची पूजा केली जाते. इथे मी 5 प्रकारचं वेगवेगळं धान्य घेतलेलं आहे. या धान्याची पूजा आता आपण करणार आहोत. या पूजेमध्ये सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून फुलं अर्पण करणार आहोत. ही पूजा जशी जशी पूर्णत्वाकडे जाते तसं तसं आपलं मनही शुद्ध, पवित्र आणि सकारात्मक होत जातं, यात शंकाच नाही. आता मी मघाशी म्हटलं तसं काही जणांकडे धनत्रयोदशीलाच लक्ष्मीपूजनही केलं जातं. त्यामुळे घरातलं सोनं नाणं किंवा पैसेही मग ते लक्ष्मीपूजनामध्ये ठेवतात. पण इथे आपण धनत्रयोदशीचीच पूजा करतो आहोत, म्हणजेच धन्वंतरींची आणि धान्याची पूजा करतो आहोत. अनेक ठिकाणी आयुर्वेदिक औषधं सुद्धा या पूजेमध्ये ठेवली जातात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल तशा गोष्टी तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. गावानुसार, शहरानुसार, प्रदेशानुसार या पूजेमध्ये थोडाफार फरक नक्कीच आढळतो. वस्त्रमाळही अर्पण करणार आहोत.
पण सर्वसाधारणपणे धन्वंतरींची पूजा सगळीकडेच केली जाते. आता या प्रकारे धन्वंतरींची पूजा करून झाली, धान्याचीही पूजा करून झाली. आता नैवेद्य. धन्वंतरींच्या पूजेमध्ये नैवेद्यासाठी 5 फळं घ्यायची आहेत, विडा ठेवायचा आहे, त्याचबरोबर लाया बत्तासे घ्यायचे आहेत. अनेक ठिकाणी आपापल्या पद्धतीप्रमाणे नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे गोडाधोडाचं बनत असेल त्याचा नैवेद्य तुम्ही धन्वंतरींच्या पूजेमध्ये दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती करायची आहे. या आरतीमध्ये गणपतीच्या आरतीने सुरुवात करायची, त्यानंतर महालक्ष्मीची आरती सुद्धा म्हणायची आहे. धन्वंतरींच्या मंत्राचा जपही करायचा आहे. अगदी सगळंच करायला नाही जमलं तरी यातल्या ज्या गोष्टी करता येणं शक्य आहे त्या गोष्टी अवश्य कराव्या. या दिवशी 13 दिवे या पूजेभोवती लावावे किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा प्रत्येक कोपऱ्यामध्ये मातीचा एकतरी दिवा लावावा. घर पूर्ण दिव्यांनी उजळून टाकावे. सगळ्यात महत्त्वाचं या दिवसाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे कणकेचा एक दिवा लावतात, त्याला यमदीप असं म्हणतात. या दिवशी तेल आणि वात घालून घराच्या बाहेर दक्षिणेला हा दिवा पेटवला जातो आणि दक्षिणेकडे तोंड करून यमराजांची प्रार्थना केली जाते. धन्वंतरींची पूजा झाल्यानंतर याप्रमाणे यमदीपदानही अवश्य करावे, त्यामुळे घरातल्यांचा अपमृत्यू टळतो, सगळ्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. दक्षिण दिशा ही धर्माची दिशा मानली जाते आणि यमधर्म ही मृत्यूची देवता आहे, म्हणून या दिवशी त्यांचं पूजनही केलं जातं. आता जाता जाता बघूया की या पूर्ण पूजेसाठी आपल्याला साहित्य काय काय लागलं. धन्वंतरींचा फोटो, कलश, नारळ, विड्याची पानं, पूजेचं ताट, पंचामृत किंवा दूध, धने, गूळ, कापूर, हळद कुंकू, अक्षदा, झेंडूची फुलं, लाह्या बत्तासे. मंडळी, या पूजेमध्ये आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे धन्यांचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. धन्यांचं पूजनही केलं जातं. जे 5 धान्य आपण घेतले त्यामध्ये धने सुद्धा घेतलेले आहेत आणि सेपरेट असा धन्यांचा नैवेद्य सुद्धा धन्वंतरी देवतेला दाखवलेला आहे. या दिवशी धने कुणालाही उसने देऊ नयेत असंही म्हटलं जातं. या दिवशी धन्यांची लक्ष्मी म्हणून पूजा होत असते. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशीचं लक्ष्मीपूजन कसं करावं या संदर्भातला सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो सुद्धा नक्की बघा. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.